परभणी जिल्ह्यामध्ये गेल्या 2-3 दिवसापासून अतिवृष्टी झालेली आहे. या अतिवृष्टीमुळं शेतकऱ्याच्या हातात तोंडाशी आलेले सोयाबीन, कापूस, मूग, उडीद पूर्णतः नष्ट झाले आहेत. त्याचबरोबर ऊस असेल, केळी असतील, बागायती पिके असतील, ते देखील नष्ट झालेली आहेत. तर त्याचबरोबर या पाण्यामुळे, अतिवृष्टीमुळे जमीन देखील खचलेली आहे. शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकरी अक्षरशः कोलमडून पडलेला आहे. या बाबतीमध्ये सन्माननीय आमचे नेते, परभणी जिल्ह्याचे खासदार साहेब सकाळी त्यांनी साहेबांनी निवेदन दिलं, कलेक्टर साहेबांची चर्चा केली. कलेक्टर साहेब देखील नुकसान भरपाईच्या बाबतीमध्ये अत्यंत पॉझिटिव्ह आहेत. तत्पूर्वी आमचे दुसरे नेते आदरणीय आमदार राहुल पाटील साहेब यांचा देखील काल दौरा झाला. त्यांनी देखील पूर्ण माहिती घेतली. माहिती घेऊन कलेक्टर साहेबांशी चर्चा केली. वरी देखील त्यांनी सरकारशी बोलले. निश्चितच आपल्याला पुढील काळामध्ये शेतकऱ्यांना भरीव मदत होण्याच्या दृष्टीनं आमच्या पक्षाकडून, आमच्या नेत्याकडून, आम्हा सगळ्यांकडून, आम्हा कार्यकर्त्याकडून विशेष प्रयत्न. त्याचबरोबर आमचे महाविकास आघाडीतील तिसरे नेते आदरणीय वरपुडे साहेब यांनी देखील पाथरी विधानसभेमध्ये दौरा करून जिल्हाधिकाऱ्यांना नुकसानीची झालेल्या जमीन खचल्याची पूर्ण माहिती दिली. मी देखील या अनुषंगानं जिल्ह्यातील शेतकऱ्यांना असे आवाहन करतो की आपण अगदी वेळेमध्ये तक्रारी दाखल कराव्यात.